संदर्भात काय कारवाई करण्यात आली आणि त्यानंतर ज्या ठिकाणी संपर्क केला तर त्या अधिकाऱ्यांकडून नीट कॉपरेट करण्यात आलं नाही अशी देखील तक्रारी आलेल्या आहेत व्हिडिओ आले ऑडिओ आले नाही नाही पैसे वाटपाच्या संदर्भामधला पैसे प्रत्यक्ष वाटपाच्या संदर्भात जे क्लिप्स आहेत त्या मुळात त्या क्लिप्स अगोदर व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे कधीच्या क्लिप्स आहेत कुठल्या आहेत आता काल मला फोन चालू असताना मला आपल्यापैकी एका प्रतिनिधीने दाखवलं की घरी बसून शाई लावतायत असा व्हिडिओ आले आम्ही जेव्हा ते व्हिडिओ केलं ते मेहंदी लावायच्या घरी लावून लावत होते ते आता इकडे लावत असताना मुद्दा काही लोकांनी जाणीवपूर्वक निवडणूक विभागाला संभ्रमात टाकणे किंवा जनतेला संभ्रमात टाकण्याचा प्रयत्न काही ठिकाणी त्याच्या संदर्भात काही लोकांनी माहिती पण दिली मीडियाना की पैसे वाटतो आता आमचे एस एसटी एसएसटी टीमच्या माध्यमातून जिथं जिथं आम्हाला प्रथम माहिती मिळाली आम्ही त्याच्यात गुन्हे दाखल केले तुम्हाला मला आता विषय निघाला म्हणून सांगितलं पाहिजे जे, जे आमचं पब्लिक ऍप होत यामध्ये ज्या तक्रारी आल्या याच्यामध्ये पैसे वाटपाच्या संदर्भामध्ये फक्त चार पॉईंट तीन तक्रारी आल्या पर्सेंटेज मध्ये काढलं एकसष्ट टक्के तक्रारी ज्या आल्या होत्या सी सीविजेल वर ह्या पोस्टर चुकीचं लावलंय बॅनर चुकीचं लावले परवानगी नाही ह्या अशा किरकोळ आणि इतर प्रकारच्या होत्या एकोणीस टक्के म्हणजे इतर प्रकारामध्ये जे गाडीवर झेंडा लावलाय मोटर वाहन धावतं आहे अशा पद्धतीच्या तक्रारी होत आता हे सीम आता जनरली आपण सगळे मॅक्झिमम लोक अँड्रॉइड मोबाईल वापरतात सगळ्यांकडे स्टोर आहे सगळ्यांच्या मोबाईलमध्ये मॅक्झिमम लोकांना आम्ही जे भेटलो त्या मॅक्झिमम लोकांकडे सीम आम्ही तयार करून ठेवलो साहेब आम्हाला कधी काही भेटलो तर कळायचं म्हणून तर खरंच पैसा वाटप झाला असता की काय काही लोकांनी असं घेतलं असेल ते लाभार्थी बाजूला नाही पण ते कुणीतरी बघितलं असतं तर त्याने ह्याच्यावर टाकलं असतं तर आमची टीम तातडीनं त्या ठिकाणी गेली असती त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी चर्चा आणि अफवा यालाच त्याच्यामध्ये जास्त आम्हाला हे दिसलेलं आहे जिथं ज्या पद्धतीने आम्हाला शंका वाटली किंवा दर्शनी काही दिसले दिवशी ते कुणाचे तर कार्ड ठेवून पैसे देण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता तातडीनं आमची विदिन टेन मिनिट टीम त्या ठिकाणी गेली होती सगळी पिंजून काढले त्यांना उचलले दोघांना त्यांना अटक पण झाली आणि त्याचं लगेच आम्ही लोकांना पण कळवलं की अशा पद्धतीने जर तुम्ही काय करत असाल तर आम्ही तुमच्यावर वास ठेवून बघितलं जे पूर्ण यंत्रणा जे आमची काम करते आज सुद्धा आम्ही मतदान झाल्यावर सुद्धा आमची यशस्वी चालू ठेवलेली आहे मतदानाच्या दिवशी सुद्धा कुणी काही गोंधळ घालण्याचा प्रयत्न करू नये किंवा इलेक्शन प्रोसेसमध्ये खोडा घालू नये आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण पहिल्या पत्रकार परिषदे म्हणून आपण आपाला बळी पडू नका अफवा फसू नका हे सांगतो पण ह्यावेळेस बऱ्याच ठिकाणी असं काहीतरी आता मागच्या लोकसभेच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल लोकसभेचं मतदान झाल्यानंतर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता मतदान केंद्रामध्ये दोन बॉडीगार्ड थांबले ते तेच ठप्पे मारायला लागले आणि तो आला झाला व्हायरल होत आमचे झोप सगळे आम्ही सगळे साहेब ते साहेबांनी सगळे बघितले आमचे तज्ञ लोक म्हणजे साहेब नाही तिकडे कुठला तर ते भाषा वेगळी ते मतदान केंद्र एवढं गलिच्छ होतं की आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात येते शाळा आता आपल्या सध्या आपण आपल्याकडे सात निवडणूक निरीक्षक आले होते ऑब्झर्वर त्याच्यातील दोन एक्सपेंडिचर होते पोलीस ऑब्झर्वर एक्सपेंडिचर ऑब्झर्वर बाजूला लागतील पोलीस ऑब्झर्वरचं काम संपलेलं आहे तर हे चार ऑब्झर्वर आहेत आता विधानसभा नऊ आहे ऑब्झर्वर चार आहेत भारत निवडणूक आयोगाने दुसरे पाच ऑब्झर्वर दिलेले आहेत त्यांचं आगमन आता सुरू आहे सकाळ काल मला वाटतं आले नाही त्यांची जी काही नावं आणि नंबर आहेत ते आम्ही डी आय मार्फत आज देतो प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी भारत निवडणूक आयोगाकडून एक निवडणूक निरीक्षक आलेले आहेत आणि त्यांच्या निगराणीमध्ये पूर्ण मतमोजणी प्रक्रिया होणार आहे धन्यवाद सर पैशाच्या कुठे चुकून सुद्धा बोलत नाही अशा पद्धतीने सुद्धा काय वेळेस गुमराह करून लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात त्याच्यापासून आपण सर्वांनी सावध राहायला पाहिजे त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण काउंटिंग स्टाफचं रँडमायशन केलेलं आहे दुसरं रँडमायशन ज्याच्यामध्ये म्हणतो आपण त्या मध्ये आता कुठला कर्मचारी हा कुठल्या विधानसभेच्या काउंटिंगला जाईल याची आज निश्चिती ऑब्झर्व्हरच्या उपस्थितीमध्ये झाली ती यादी आम्ही आरोना पाठवून घेतोय उद्या पूर्ण विधानसभा मतदारसंघात नऊच्या नऊ विधानसभा मतदारसंघात सकाळी अकरा वाजता या काउंटिंगचं प्रशिक्षण होणार आहे आणि त्याचं आम्ही इथून सुद्धा मॉनिटरिंग सुद्धा मी स्वतः मी आणि आमचे डेप्यूटीओ त्यांचं इथून सुद्धा ट्रेनिंग घेणार आहोत यासाठी जिल्हाभरामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या मोजणीसाठी एकशे सव्वीस टेबल आपण लावलेले आहेत पोस्टल बॅलेट पेपरच्या मोजणीसाठी सत्तर टेबल लावलेले आहेत आणि एटी बी मोजणीसाठी बारा टेबल असे एकूण दोनशे आठ टेबल पूर्ण नऊ विधानसभा मतदारसंघामध्ये लावलेत यासाठी आठशे बावन्न काउंटिंग स्टाफ आपण डिप्लॉय केलेला आहे मायक्रो ऑब्झर्व्हर आपण दोनशे बेचाळीस लावलेले आहेत आणि या मतमोजणी केंद्राच्या सुरक्षेसाठी जवळजवळ तीन हजारपेक्षा जास्त पोलीस कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी राहणार आहेत एकंदरीतच पूर्ण मतमोजणीच्या प्रक्रियेसाठी जो मॅन पॉवर आपण लावलेला आहे तो पाच हजार सातशे अठ्याहत्तर मॅनपॉवर आपण काउंटिंगच्या कामकाजात लावलेला आहे उद्या प्रशिक्षण होईल आणि परवा दिवशी तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता मतमोजणीला त्या त्या विधानसभेच्या मुख्यालयामध्ये मतमोजणीला प्रारंभ होईल आज आपण जे काल रात्री सर्व मतदान केंद्रावर आल्यानंतर ई व्ही एमची तपासणी त्यांची सतराशेची तपासणी ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये झालेली आहे नंतर, नंतर उमेदवारांचे किंवा ते उमेदवार किंवा त्यांचे एजंट आणि ऑब्झर्वर यांच्या उपस्थितीमध्ये सर्व रूम सील झालेले आहेत ते सील करून ते पोलीसच्या आणि सी आर जवानाच्या अधीन करून देण्यात आलेलं आहे आणि काउंटिंग हॉलच्या आजूबाजूला आलेले सी सी टी व्ही कॅमेरे आणि मुख्यत्व द्वारावर एकच द्वार आहे स्ट्रॉंग रूमला त्या दाराला आपण डबल लॉक आहे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्या दारावर असलेले सी सी टी व्हीच एक कनेक्शन एक, प्रत्येक ठिकाणी ठेवलेलं आहे आणि आपण सर्व उमेदवारांना आणि त्यांच्या एजंटला विनंती केली की के आपण तिथं जाऊन पाहणी करा चोवीस तास आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी लावला तर त्याचं आम्ही स्वागत करतोय कुठल्याही वेळेस कुठल्याही उमेदवार त्यांचा प्रतिनिधी जाऊन जे प्रोटोकॉल आहे त्या प्रमाणात ते पाहणी करू शकतात सी व्यवस्थित पाहू शकतात आणि तिथल्या चे जे फुटेज त्यांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिले त्या ठिकाणी बसून ते बघू शकतात एकंदरीतच पूर्ण प्रक्रियेमध्ये पारदर्शकतेला आपण प्राधान्य प्राधान्यक्रम दिलेला आहे कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु किंत द्यायचं नाही या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय आणि ते आता रूम आणि मतमोजणीच्या अनुषंगाने सुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवतोय आपण माध्यमाने मागणी केल्याप्रमाणे आपण काल आकडेवारी देण्यासंदर्भामध्ये दे। आणि काउंटिंगच्या राऊंडच्या सुद्धा मध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि ट्रेनिंग ट्रेनिंगमध्ये पण आपण पन सूचना देतोय प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या मुख्यालयामध्ये मतमोजणी कक्षाच्या बाजूला मीडिया कक्ष करायला लावलेला आहे आणि त्यांना एक एक दोन एक, एक दोन दो प्रतिनिधी घेऊन जाऊन आत फोटो काढायला व्हिडिओ करायला त्याच्यानंतर प्रत्येक राऊंडची प्रिंट निघाल्याबरोबर पहिली प्रिंट अनाऊन्स करण्या अगोदर मीडियाच्या कक्षाला देण्यासंदर्भामध्ये मीडिया कक्षात पोच मिळाल्यानंतर मग ढोंग्यावर अनाऊन्स करा असं आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत कारण तुमची धावपळ त्या ठिकाणी होऊ नये कारण तुम्ही पण पब्लिकला देणार आम्ही तशाच प्रकारचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त नियोजन आम्ही सुरुवात केलेलं आहे कारण की आम्हाला जवळपास तुम्हाला माहिती आहे की मागच्या लोकसभा आणि विधानसभेपेक्षा आठशे होमगार्डचा बंदोबस्त या होता आपल्या शहरा घटकाच्या जवळपास चारशे पोलीस कर्मचारी हे बाहेरच्या घटकांमध्ये गेलेले होते म्हणजे आपला शॉर्ट शॉर्टफॉल होता जवळपास बाराशे ते चौदाशे मॅन पॉवरचा होता तरी देखील जर आपण एकंदरीत कारवाई बघितली असेल तर त्याच्यामध्ये विधानसभेला एकोणीसला एकशे सोळा गुन्हे दाखल केले होते आतापर्यंत तर यावेळी आम्ही जवळपास पाचशे पंचावन्न गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यावेळी चाळीस लाखाचा जवळपास मुद्देमाल जप्त केलेला होता तर यावेळी जवळपास आम्ही दोन कोटी सदतीस लाखाचा माल जप्त केलेला आहे म्हणजे कमी मॅन पॉवर मध्ये आम्ही जास्ती जास्त महिनाभरामध्ये प्रभावी कारवाई केलेली आहे आणि इव्हन सीझर देखील आहे ते लोकसभेपेक्षा देखील डबल आहे म्हणजे आत्ताच तीन महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या जा होत्या त्याच्यापेक्षा सीझर देखील लोकसभेला कालावधी आपल्याला थोडासा जास्त मिळालेला होता कारवाई करण्याकरता साधारणतः सत्तर ते ऐंशी दिवस मिळालेला होता पण आता विधानसभेला साधारणतः एक तीस ते चाळीस दिवसाचा कालावधी कमी होता तरी देखील ही कारवाई खूप प्रभावी आमच्या सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी केलेली आहे आणि मतमोजणीचा बंदोबस्त योग्य पद्धतीने केलेला आहे जे आदेशही आहेत आणि शहरामध्ये जे काही महत्वाचे संवेदनशील ठिकाणं आहेत जागा असतील कार्यालय असतील घर असतील ऑफिसेस असतील किंवा नॅलीत असतील किंवा कुठलाही बाकीचे प्रकार असतील तर त्याच्यावरती आमचं लक्ष आहे आणि कायदा व सुवस्था मोडणाऱ्यांवरती निश्चितच कडक आणि प्रभावी कारवाई केली जाईल आणि कोणत्या प्रकारे शहरच्या शहराची शांतता अबाधित राहील याच्याबद्दल आम्ही खात्री घेवा